प्रसाद हा स्वादिष्ट तर असतोच, त्याचबरोबर पौष्टिकही असतो. आजचा प्रसाद गुळ आणि मखाण्यापासून बनणार आहे. या प्रसादामध्ये भरपूर प्रोटीन आणि कॅल्शियम आहे. तर चला तर मग लाडू बनवायला सुरुवात करूया. इथे मी 100 ग्रॅम मखाणे घेतलेले आहे. ह्यांना आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मखाण्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे फ्लेम जी आहे मी ती मंदच ठेवलेली आहे. मंद फ्लेमवरती आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. आपल्याला ह्याचा जो कलर आहे तो असाच ठेवायचा आहे, कलर चेंज नाही होऊ द्यायचा. असा क्रिस्पी झाला पाहिजे. इथे आपले मखाणे चांगले क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण ह्यांना डिशमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला ह्यांना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. या पॅनमध्ये आपल्याला बदाम घ्यायचे आहेत आणि काजू, हेही आपल्याला हलकासा कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू मी मंद आचेवरच फ्राय करून घेते आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बडीशोप घालायची आहे. ह्याच्याने फ्लेवर खूप छान येतो. तीळ, काय मस्त बडीशोपचा सुगंध यायला लागलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, हाही परतून घ्यायचा आहे. इथे सगळे पदार्थ आपले छान असे परतले गेलेले आहेत. आता आपण ह्यांना डिशमध्ये काढून थंड करून घ्यायचं. इथे आपण मखाणे आणि ड्रायफ्रूट्स दोन्ही पण पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता आपण हे मखाणे आहेत ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आपण बारीक असे वाटून घेतलेले आहेत. थोडेफार ह्याच्यात जाडसर दाणे राहतील ते राहू द्यायचे. अशाच प्रकारे आपल्याला मखाणे आहेत ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स सुद्धा वाटून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स आपण थोडे जाडसर वाटून घेणार आहोत. आपण इथे ड्रायफ्रूट्स सुद्धा वाटून घेतलेले आहेत. इथे आपले मखाणे आणि ड्रायफ्रूट्स वाटून झालेले आहेत. आता आपल्याला ह्यांना तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर मी इथे तूप घेते. ह्याच्यामध्ये वाटलेले मखाणे घालायचे आणि वाटलेले ड्रायफ्रूट्स. आता हे तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तुपामुळे लाडू वळायलाही मदत होईल आणि त्यांचा फ्लेवरही खूप छान येईल.
ह्याच्यामध्ये मी आता इलायची पावडर घालते, मिरपूड, थोडेसे किसमिस, हे पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे आपल्याला इथे भाजायचं नाही आहे, फक्त हे तूप आपण जे घातलं होतं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गोडवा आणूया. ह्या पॅनमध्ये मी थोडंसं तूप घेते. ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. इथे आपण साखरेचा वापर करत नाही आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि हा गूळ जो आहे तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. इथे आपला गूळ चांगला वितळला गेलेला आहे आणि पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. बस इथपर्यंतच आपल्याला हे गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. याचा आपल्याला पाक वगैरे काहीच तयार करायचा नाही आहे. गूळ वितळला आणि पाणी उकळलं की आपल्याला इथे फ्लेम जी आहे ती बंद करून घ्यायची आहे आणि हे जे पाणी आहे गुळाचं ते आपल्याला ह्या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. मंद आचेवरती हे आपल्याला एकच मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला फ्लेम जी आहे ती बंद करून घ्यायची आहे, नाहीतर काय होईल, गूळ असल्यामुळे तो गूळ जो आहे तो कडक होऊन जाईल आणि आपले लाडू जे आहेत ते बरोबर बनणार नाहीत. ह्याच्यामध्ये मी आता वितळलेलं तूप घालते थोडंसं आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे मिश्रण जे आहे ते आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला डिशमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण जे आहे आपल्या हाताला जेवढं सहन होईल गरम तेवढं झाल्यावर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. आपल्याला परत एकदा हे हाताने एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग लाडू बांधायचे. हे बघा, मस्त आपल्या इथे लाडू वळून झालेला आहे. छान असं बाइंडिंग सुद्धा आलेला आहे आणि टेक्स्चर पण एकदम परफेक्ट आहे. असेच आपण सगळे लाडू बनवून घेऊया. इथे आपला मखाने आणि गुळाचा प्रसाद बनवून तयार झालेला आहे. हा प्रसाद स्वादिष्ट तर आहेच, त्याचबरोबर पौष्टिकही आहे. तर याला एकदा नक्की बनवून बघा. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजची ही आपली प्रसादाची दुसरी रेसिपी आहे. तर कसं वाटला गूळ आणि मखाण्याचा प्रसाद हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.